रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे एकोणपन्नास. होईन भिकारी पंढरीचा वारकरी, हाची माझा नेमधर्म, मुखी विठोबाचे नाम. हेची माझी उपासना, लागेन संतांच्या चरणा. तुका म्हणे देवा, हेची माझी भोळी सेवा. देवा, मी दैववशात किंवा संसाराची सतत उपेक्षा करून भिकारी होईन, पण पंढरीचा वारकरी होईन. मुखाने विठोबाचे नाम घेणे हाच माझा नित्य नियम आणि हाच माझा धर्म आहे. संतांच्या पायावर डोके ठेवावे हीच माझी उपासना आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, हीच माझी भोळी सेवा आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.